झोप आलेली, त्यात कडाक्याची थंडी म्हणून शेकोटी पेटवली आणि झोपेतच गुदमरून तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. राज्यभरात सध्या कडाक्याची थंडी पडली आहे. थंडीत शरीर उबदार ठेवण्यासाठी अनेक लोक शेकोटी पेटवत आहेत. मात्र याच शेकोटीनं तिघांचा जीव घेतलाय. नक्की हे प्रकरण काय, कुठे घडलंय, सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. राज्यातील बहुतांश शहरांमध्ये सध्या थंडीची लाट पसरली असून पारा एक अंकी आकड्यावरती येऊन पोहोचलाय. अनेक ठिकाणी तापमान दहा अंशाच्या खाली गेलंय. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी शेकोटी पेटवली जाते. अठरा नोव्हेंबरच्या रात्री शेकोटीमुळे तीन तरुणांना आपला जीव गमवावा लागलाय. बेळगाव शहरातील अमन नगर भागात घडलेल्या या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अमन नगर परिसरात भाड्याच्या खोलीत राहणारे चारही तरुण सोमवारच्या रात्री थंडीचा कडाका वाढल्यामुळे कोळशाची शेकोटी पेटवून झोपले होते. झोपेत थंडी लागू नये म्हणून खोलीचे दरवाजे व खिडक्या त्यांनी बंद करून घेतल्या होत्या. मंगळवारी सकाळी दरवाजा उघडला नसल्यामुळं शेजाऱ्यांना संशय आला. त्यांनी आत डोकावून पाहिलं असता तरुण बेशुद्ध अवस्थेत सापडले. तत्काळ पोलिसांना कळवण्यात आलं. त्यामुळं पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं चारही तरुणांना बाहेर काढून रुग्णालयात हलवलं. मात्र तिघांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं. या मृतांमध्ये रिहान मते वय बावीस वर्ष, सरफराज वय बावीस वर्ष, मोईन नलबंद वय तेवीस वर्ष या तिघांचा समावेश आहे. तर शहानवाज वय एकोणीस वर्ष या तरुणावरती जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. पण दुसरीकडे कानपूरमध्ये सुद्धा अशीच एक घटना घडली आहे. कोळशावर चालणाऱ्या शेकोटीत झोपलेल्या चार मित्रांचा झोपेतच मृत्यू झालाय. त्यांनी थंडीपासून बचाव होण्यासाठी खोलीतच शेकोटी पेटवली होती. खोली लहान असल्यानं त्यांचा गुदमरूनच मृत्यू झाला. पण असं का होतंय, त्यामागचं कारणही बघूयात. या दोन्ही प्रकरणात खोलीच्या आत कोळशाची शेकोटी पेटवण्यात आली होती आणि दारं खिडक्या बंद करण्यात आल्या. त्यामुळं कोळसा जळताना निर्माण होणारा कार्बन मोनॉक्साईड हा अत्यंत विषारू वायू खोलीत भरत गेला. दरवाजे खिडक्यांची हवा खेळती नसल्यानं हा वायू बाहेर निघू शकला नाही. झोपेत असलेल्या तरुणांना परिस्थितीची जाणीवही झाली नाही. काही वेळातच खोलीतील ऑक्सिजनची पातळी कमी झाली आणि श्वसनात त्रास होऊ लागला. परिणामी तरुणांचा जागच्या जागीच मृत्यू झाला. त्यामुळं घराच्या आत शेकोटी पेटवणं हे किती धोकादायक आहे याची कल्पना तुम्हाला आलीच असेल. युरोपियन देशांमध्ये नागरिक घराच्या आत शेकोटी पेटवतात, कारण त्यांच्या देशात थंडीचा काळ हा जास्त दिवस असतो. त्यामुळं तिथं घरातच शेकोटी पेटवण्याची प्रथा फार जुनी आहे. शेकोटीचा धूर घराबाहेर पडावा यासाठी सिस्टम पण असतं. मात्र भारतात तसं काही पाहायला मिळत नाही. चार महिन्यांच्या थंडीच्या ऋतूत रस्त्यांवरती घराच्या आत शेकोटी पेटवली जाते. त्यामुळं तुम्हालाही झोपताना जर शेकोटी पेटवण्याची सवय असेल तर काही गोष्टींची काळजी नक्की घ्या.
शेकोटी पेटवली असेल तर दारं खिडक्या लावून घेऊ नका. हवा मोकळी राहू द्यात, त्यामुळं शेकोटीचा धूर बाहेर निघून जाईल. आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि हा व्हिडिओ शेकोटी पेटवणाऱ्या तुमच्या मित्रांना जरूर शेअर करा.